108 अत्यावश्यक रुग्णवाहिकेमध्ये कोणतीही प्रथमोपचार सुविधा नसल्याने रुग्ण गंभीर अवस्थेत गेल्याचा नातेवाईकांचा आरोप. जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडे नातेवाईकांची तक्रार. रामा जाधव वय वर्ष 38 राहणार बामणोली कुपवाड अहिल्यानगर येथे माधवनगर येथे कामानिमित्त जात असताना जुना रेल्वे स्टेशन माधवनगर भानुकाटाजवळ चक्कर येऊन ते बेशुद्ध पडले. नातेवाईकांना याची माहिती मिळाल्यानंतर नातेवाईकांनी तात्काळ 108 अत्यावश्यक रुग्णवाहिकेला फोन करून माहिती दिली. सुमारे अर्ध्या तासानंतर रुग्णवाहिका घटनास्थळी आल्यानंतर रुग्णवाहिकेत रामा जाधव यांना मिरज शासकीय रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. या दरम्यान रुग्णवाहिकेमध्ये कोणतीही प्राथमिक उपचाराची सुविधा नसल्याने रामा जाधव यांची प्रकृती गंभीर झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केलेला आहे. 108 रुग्णवाहिकामधील ऑक्सिजन मशीन बंद तसेच प्रथमोपचाराचे सर्व साहित्य नादुरुस्त अवस्थेत असल्याचाही नातेवाईकांनी आरोप केला आहे. याबाबत नातेवाईकांनी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडे याबाबत तक्रार केली. 108 रुग्णवाहिकेतील डॉक्टरांकडे कोणतेही मेडिकल साहित्य नसल्याचं आढळून आले. सध्या रुग्णाची प्रकृती स्थिर असली तरी अन्य रुग्णांना तर प्रथम उपचार मिळावे, तसेच 108 रुग्णवाहिकामध्ये सर्व वैद्यकीय अत्यावश्यक सुविधा मिळाव्यात, तसेच संबंधित डॉक्टरांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे.
परत आणि हाच प्रकार घडलेला आहे. प्रकार काय घडलेला आहे? 108 ला कॉल दिल्यानंतर गाडी 1 तासाहून जास्त वेळानं तिथं आली. आल्यानंतर हेच डॉक्टर होते. या डॉक्टरांनी काय केलं, डॉक्टरांनी पेशंटला बघायचं सोडून ड्रायव्हरच्या केबिनमध्ये जाऊन बसले. ह्यांना मान्य आहे का विचारा, नसेल तर माझ्यावर कारवाई करा. विचारा, हे डॉक्टर आहेत साहेब, तुम्ही गेल्या 2 दिवसापाठीमागं पेशंट सोडून ड्रायव्हर केबिनमध्ये बसलेला किंवा नाही?
स्टॅगिंग झालं.
यांना गुन्हा मान्य आहे, त्यांच्याकडून गुन्हा झालेला आहे साहेब. ही गंभीर बाब आहे.
गुन्हा
त्यानंतर
एक मिनिट साहेब, ही गुन्हा आहे, गंभीर बाब आहे, लक्षात घ्या. या पत्रावर तुम्ही आता कुणाकुणावर कारवाई करणार? म्हणजे आता सरसकटच 108 आहेत.
नाही, बघा, मी त्यांचा ऐका, त्यांचं मी
एक मिनिट साहेब, अजून एक मिनिट ऐका. यामध्ये 1 ते 9 पर्यंत ही सगळी जे इन्स्ट्रुमेंट आहेत ना वापरण्यायोग्य नाहीत. स्वतः हे साहेब आहेत, यांनी बघितलेलं आहे, अक्षरशः त्याच्यावर मातीचं कण साठलं.
तांबरलंय तांबरलंय.
इन्स्ट्रुमेंट असतात ना आपले इन्स्ट्रुमेंट, उदाहरणार्थ कुठले फॉलिस कॅथेटरसाठी आपण जे यूज करणार आहे, सीझर वगैरे काय असेल ते असेल, ते विचारा कशामध्ये होते, बॉक्समध्ये होते. कुठल्या बॉक्समध्ये? झुरळ वगैरे लागलेले त्यामध्ये.
माईक लावतो.
हो, माईक लावला, आवाज यायला पाहिजे ना क्लिअर त्यामध्ये. मग आता यांच्यावर काय कारवाई करणार सांगा साहेब?
नाही, मी आता त्यांच्या मी सगळ्या हा
फक्त एकच अँब्युलन्स नाही राहिला विषय 108चा. 108 मध्ये ऐका तरी साहेब, 108 मध्ये एसी बंद आहे किंवा नाही सांगा साहेब? किती दिवसापासून?
एसी सगळ्या गाड्यात नाहीत ना एसी?
तुम्ही हो साहेब, खोटं खोटं बोलू नका. ह्या माणसावर तुम्ही अडचणीत आणू नका, तुमची चुकी आहे.
अवा हे माणूस लय भारी काम करतात ही जिल्ह्यासाठी, लक्षात घ्या. तुमच्यासाठी ह्यांनी बदनाम व्हायला. ह्या साहेबांची काय चुकी आहे सांगा तुमच्या 108 मध्ये? किती दिवसापासून बंद आहे? किती गाड्यांमध्ये बंद आहे?
किती गाड्या आहेत आपल्याकडे 108च्या? 24 गाड्या. 24 मधल्या फक्त 7 ते 8, त्यांचा आकडा ऐका कसं सांगतात, 7 ते 8 गाड्यांमध्ये एसी बंद आहे. हे यांचं उत्तर आहे का?
कन्फर्म माहित नाही.
फॅसिलिटी मॅनेजर आहेत, यांच्याकडून जर असं उत्तर येत असेल 7 ते 8 गाड्यांमध्ये एसी बंद आहेत, ही गंभीर बाब आहे. सिद्धू अभंगे. आज दुपारी 12 वाजण्याच्या दरम्यान माझे मित्र त्यांचा मला कॉल आला होता की माझ्या नातेवाईकांना रुग्णवाहिकेतून SANGLI सिव्हिलला नेत आहे, तरी तुम्ही मला SANGLI सिव्हिलमध्ये मदत करा. मदत करण्यासाठी मी SANGLI सिव्हिलमध्ये गेलो असता 108मधून रुग्ण सिव्हिलमध्ये नेत असताना रुग्णावर कोणताही प्राथमिक उपचार न करता डॉक्टरांनी परस्पर रुग्णवाहिकेतून रुग्णाला हॉस्पिटलमध्ये नेऊन हॉस्पिटलमध्ये त्याला उपचार देण्यास सुरुवात केली. माझ्या मित्रांनी मला माहिती दिली की माझ्या नातेवाईकांना 108मध्ये कोणतेही उपचार करण्यात आलेले नाही आहे. त्या संदर्भात आम्ही 108चे डॉक्टर आणि इतर कर्मचारी यांना विचारणा केली असता त्यांनी आम्हाला सदरची घटनेची उडवाउडवीची उत्तरं दिली. ही उत्तरे दिल्यानंतर आम्ही 108चे डॉक्टर आणि कर्मचारी यांना तात्काळ SANGLI जिल्ह्याचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्याकडे घेऊन गेलो असता विक्रम कदम यांना हा झालेला सर्व प्रकार त्यांना सांगितला. प्रकार सांगितल्यानंतर त्यांनी आम्हाला उडवाउडवीची स्पष्ट उत्तरे दिलेली आहेत. त्यानंतर आम्ही 108चे कर्मचारी आणि त्यांचे फॅसिलिटी मॅनेजर घेऊन 108मध्ये व्हिजिट केले असता पूर्ण रुग्णवाहिकेतील 108 रुग्णवाहिकेतील पूर्ण इन्स्ट्रुमेंट वापरण्यायोग्य नाहीत असे आढळून आलेले आहे. तसेच रुग्णवाहिकेतील AC आणि इतर अन्य डिफिब्रिलेटर, ECG monitor व अन्य स्टेथोस्कोप वगैरे जे काही लागत असेल प्रथमोपचार तेही पूर्ण मेंटेनन्स केलेला नाही. पूर्ण आम्ही रजिस्टर वगैरे बघितलेले आहेत, ते रजिस्टर एकही मेंटेन केलेलं नाही आहे. सदरची घटना ही गंभीर बाब असून डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी या घटनेची गंभीर दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी, अन्यथा आम्ही जिल्हाधिकारी साहेबांकडे 108ची आणि जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रम कदम यांची तक्रार करणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.